तर 8 मेला शरद पवार यांनी the Indian express या वृत्तपत्राला एक मुलाखत दिली होती. तर या मुलाखतीत त्यांनी त्यांचा स्वतःचा पक्ष आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबद्दल जे विधान केलं, त्यानंतर पाहिलं तर आता गेल्या काही दिवसांपासून हे दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र येणार का अशी चर्चा ही सुरू झालेली. तर मग अशात त्या मुलाखतीत शरद पवार नेमकं काय म्हणाले आणि तसंच हे दोन्ही पक्ष खरंच एकत्र येऊ शकतात का, नेमकी कारणं काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी हे दोन्ही पक्ष एकत्र येतील की नाही हे जाणून घेण्या अगोदर नेमकं मुलाखतीत शरद पवार काय म्हणाले हे पाहूयात. तर यात पहिला प्रश्न होता, तुम्ही तुमच्या पक्षाचं काय भवितव्य पाहता? तर यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले, पक्षांतर्गत दोन दृष्टिकोन आहेत. एक गट म्हणतो की आपण अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत पुन्हा एकत्र आलं पाहिजे, तर दुसरा गट म्हणतो की आपण प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष कोणत्याही प्रकारे भाजपसोबत जाऊ नये, आपण इंडिया आघाडीमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि विरोधकांना पुन्हा एकत्र आणलं पाहिजे. तर दुसरा प्रश्न होता, पण तुम्ही अगोदरच इंडिया आघाडीत आहात ना? तर यावर उत्तर देताना म्हणाले, इंडिया आघाडी आता कार्यरत नाही, आम्हाला पुन्हा एकत्र यावं लागेल, पक्षही उभारावा लागेल, नव्या तरुणांना पक्षात आणावं लागेल आणि काम करावं लागेल. तर तिसरा प्रश्न, तुम्ही तुमचे पुतणे अजित पवार यांना गेल्या आठवड्यामध्ये दोनदा भेटला. त्यावर उत्तर देताना ते म्हणाले, ते भेटणं राजकारणासाठीच नव्हतं, अनेक संस्था आहेत जिथं आम्ही एकत्र काम करतो किंवा NDAच्या लोकांसोबत वा डाव्या पक्षांसोबत एकत्र काम करतो, ते पुढेही करणं आम्ही चालू ठेवू. त्यानंतरचा प्रश्न, सुप्रिया सुळे यांच्याबाबत काय? त्यावर उत्तर देताना तिलाही भूमिका घ्यावी लागेल, हे ठरवावं लागेल की संसदेत विरोधी बाकांवर बसायचं किंवा नाही. तर मग शरद पवारांच्या या मुलाखतीमधील विधानांनी हे स्पष्ट झालं की गेला काही काळ जी केवळ एक चर्चा किंवा अफवा होती की त्यांच्या पक्षातल्या काहींना पुन्हा सत्तेत आलेल्या अजित पवारांशी जुळवून घ्यायचे, ती खरीच आहे. स्वतः पवारांनीच ते मान्य केले. प्रत्यक्ष राष्ट्रवादी फुटण्या अगोदर काही मुलाखतींमध्ये त्यांनी मान्य केलं होतं की त्यांच्या काही सहकाऱ्यांना भाजपसोबत जायची इच्छा होती. पुढे काय झालं हे सगळ्यांनीच पाहिलं. पण मग आता अशात जेव्हा पवारच असा एकत्रित राष्ट्रवादीचा दृष्टिकोन काही जणांचा आहे असं म्हणतात, तर मग आता हे दोन्ही पक्ष भविष्यात एकत्र येतील का, यामागची कारणं पाहिली तर यात पहिलं म्हणजे गेल्या काही काळात वाढलेली जवळीक. खरं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष फुटल्यानंतर त्यांनी एकमेकांविरुद्ध निवडणुका लढवण्याचं निश्चित झाल्यावर या सगळ्या काळात प्रत्येक पक्षाच्या दोन्ही गटांमध्ये मोठी कटुता ही निर्माण झाली. तर यामध्ये पक्षातली आणि कुटुंबातली सुद्धा फूट ही मोठी होती. नेहमी एकत्र असणारं पवार कुटुंब या काळातल्या दिवाळीला पहिल्यांदा एकत्र नव्हतं.
तर अजित पवार यांच्या विरोधात त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी निवडणूक लढवण्यापर्यंत आणि सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध लोकसभेला सुनेत्रा पवारांनी निवडणूक लढवण्यापर्यंत ही फारकत होती. त्यावेळेस कुटुंबांतर्गत म्हणता येतील अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोपसुद्धा हे झालेले. तर दुसरीकडे ज्या सहकाऱ्यांना राजकारणात आणण्यापासून ते प्रस्थापित होण्यापर्यंत शरद पवारांनी सगळं केलं, त्या सगळ्यांना निवडणुकीत पाडा किंवा धडा शिकवा असा प्रचार करण्यापर्यंत पवारांना जावं लागलं. तर लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकांच्या काळात जसा प्रचार झाला तो पाहिल्यावर ज्यांनी राष्ट्रवादीतली फूट ही खरी आहे हे पटत नव्हतं त्यांनाही ते खरं आहे हे वाटलेलं. पण लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांचा धुराळा हा खाली बसला, स्पर्धेव्यतिरिक्त नियमित व्यवहार हे सुरू झाले आणि त्यानंतर पाहिलं तर गेल्या काही महिन्यांमध्ये या दोन्ही गटांमधील वाढू लागलेली जवळीक ही पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनली. एका बाजूला हे दोन गट एकत्र येतील का आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार आणि अजित पवार यांचं अनेकदा एका मंचावर येणं. गेल्या महिन्यात पाहिलं तर अजित पवार यांचे पुत्र जय पवार यांचा साखरपुडा झाला. त्यावेळेस निवडणुकीच्या काळात वेगळं दिसलेलं पवार कुटुंब पुन्हा एकत्र आलं. तर पूर्वी एका मंचावर न येण्याचा प्रयत्न करणारे अजित पवार आणि शरद पवार गेल्या काही दिवसांमध्ये अनेक सार्वजनिक मंचावर सुद्धा एकत्र आले. तर याशिवाय 21 एप्रिलला पुण्याच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमात एका मंचावर ते आलेले. त्यावेळेस त्यांच्यात एक बैठक झाल्याची चर्चा बराच काळ होती. शेतीतल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या प्रयोगांबद्दल ही बैठक होती असं म्हणून नंतर स्पष्टीकरण देण्यात आलं, पण ते एकत्र आले हे खरं होतं. त्यांच्या आसपासच रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीला पुन्हा एकदा दोघे एकत्र आले. तर शरद पवार अध्यक्ष आहेत आणि मी विश्वस्त आहे, त्यामुळे एकत्र यावंच लागतं असं स्पष्टीकरण अजित पवारांनी पुन्हा दिलेलं. आणि आता पुन्हा एकदा रयतच्या एका पुरस्कार समारंभासाठी अजित पवार आणि शरद पवार एकत्र आलेले. त्यांच्या एकत्र येण्याची वारंवारता ही वाढलेली हे कोणाच्याही नजरेतून सुटलेली नाही. त्यानंतर शरद पवारांची ही मुलाखत आली आणि यात त्यांनी आपल्या पक्षातला एक गट अजित पवारांसोबत जाऊ या मताचा आहे हे स्पष्ट केलेले. तर एकत्र येण्यामागील दुसरं कारण पवारांची मुलाखतीतील उत्तरं आणि त्यातून निर्माण झालेले प्रश्न. आपल्या पक्षात दोन वेगवेगळ्या मतांचे गट आहेत हे शरद पवारांनी सांगितलं, पण त्यांचं स्वतःचं मत काय हे मात्र सांगितलं नाही. आजवर त्यांनी भाजपसोबत जाणार नाही ही त्यांची भूमिका राजकीय निर्णयात कायम ठेवलेली आहे. त्यांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपच्या इतर नेत्यांना भेटण्यावरून, उद्योगपती अदानी यांची पाठराखण करण्यावरून, सरकारच्या काही निर्णयांना पाठिंबा देण्यावरून कायम वाद आणि चर्चा झालेली. पण त्या भूमिका आणि राजकीय भूमिका वेगळ्या आहेत असं ते नेहमी म्हणत आलेले आहेत. त्यामुळेच पक्षात दोन गट असले तरी स्वतःचं मत त्यांनी स्पष्टपणे यात सांगितलेलं नाही. तर याशिवाय या मुलाखतीत शरद पवारांनी निर्णयाचा अधिकार सुप्रिया सुळेंना दिलाय. सुप्रिया सुळेंनी ठरवावं विरोधी बाकांवर बसावं किंवा नाही असं म्हणत सुळे यांच्यावर सुद्धा जबाबदारी दिलेली. तर आजपर्यंत शरद पवार आणि सुप्रिया सुळेंचा राजकीय निर्णय एकच असतो, परस्पेक्शन सर्वत्र आणि तसंच कायम घडलेले.
2019ची फूट असो व 2022ची, सुप्रिया सुळे या कायम शरद पवारांच्या राजकीय निर्णयासोबतच राहिले आहेत. मग आता पवार त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा असं का म्हणतात ते, हे सुद्धा पाहण्यासारखे. तर सुप्रिया सुळेंनी सध्या तरी स्वतःला या चर्चेपासून, निर्णयापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केलाय. खरं तर पुण्यात पत्रकारांशी बोलताना त्या म्हणालेल्या की मी सगळ्यांशी बोलेन, कोणाची काही मतं आहेत ते बघेन आणि आम्ही एकत्र निर्णय घेऊ. मी दिल्लीत होते आणि बैठकांमध्ये होते, त्यामुळे सगळ्यांशी बोलल्यावरच समजेल की नेमकं काय होते, असं सुळे यांनी पत्रकार परिषदेत हे म्हणालेले. त्यामुळे यावरून सुद्धा हे दोन्ही पक्ष एकत्र येणार का अशी चर्चा ही होताना दिसते. तर याशिवाय तिसरं कारण आहे, पवार पुन्हा एकदा संभ्रम निर्माण करतात ते का? शरद पवारांच्या राजकारणाची ख्याती कायम राहिलेली आहे की अगोदर संभ्रम निर्माण करून मग प्रतिक्रियांचा अंदाज घेतात. यावेळेस पण त्यांनी हेच केलेले. हे मला निश्चित दिसत आहे की अजूनही पवार सगळ्यांना गोंधळून टाकू पाहतात ते. ते अजूनही लोकांना स्पष्ट काय हे सांगत नाहीये. त्यांना संभ्रावस्था ही हवी असते. आता सगळेच हा विचार करतील की कोणाला हे जुळून घ्यायला हवंय. प्रश्न हा असा आहे की 2023मध्ये ज्यांना भाजपसोबत जायचं नव्हतं ते पवारांसोबत राहिले, त्यातले काही निवडून आले. मग त्या गटात ही भावना का तयार झाली, ते कोणामुळे झालं, असं राजकीय पत्रकार सुधीर सूर्यवंशी म्हणतात. तर मग याच काही कारणास्तव हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान काहीच दिवसांपूर्वी महाराष्ट्रात ठाकरे बंधू एकत्र येणार अशी सुद्धा चर्चा ही रंगली होती आणि आता पवार बंधू भगिनी एकत्र येऊ शकतील का ही चर्चा खुद्द पवारांनी सुरू करून दिली. त्यामुळे यात पुढे काय होतं हे पाहण्यासारखे. दरम्यान तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.